आता इथंच राहू देतो गाडी नाही गौरी, अंदर जाणार नाही गाडी म्हणून म्हणतो, गाडी राहू देतो आता इथंच. काय घेवायचं आहे तुला ते घेऊन घे मग पटापट.
हो राहू द्या ना, काय होते तर काही नाही होत, कोण नाही नेत. लॉक करून ठेवून द्या. आणि ह्या समोरच्या दुकानातून खेळणे घेऊन ना जराशे आराध्यासाठी. हं?
मग जाता जाता खेळणे घेऊ, तुला काय घेवायचं आहे ते तू घेऊन घे ना पहिले पटापट. पार्लरमध्ये जायचं राहिलं ना तू पार्लरमध्ये ते करून घे ना, पार्लरमध्ये चाल, मी बाहेर उभा राहतो. चल ते पार्लरमध्ये काही बाकी राहिलं असं ते करून घेतो. खेळणे मग जाता जाता गाडी इथंच आहे आपली, तिकडून खरेदी करून येऊ आणि मग जाता जाता इथून खेळणे घेऊन घेऊ जे घ्यायचं आहे ते, आणि मग चाललो तो इकडे तिकडे फिरवशील का अजून खेळणे मग?
बाकी काहीच नाही राहिलं पार्लर मध्ये, झालं माहिती फेशियल लावलं होतं आणि ते अर्ध्यातून नाही काढून टाकलं, तर आता नाही करत डबल, आता राहू द्या, झालं एक वेळा गेलं, पैसे घेतले ना तिने तवाचे.
नुकसानच झालं मग, नाही पुरं झालंही नाही, पैसेही घेतले. चल मग डबल करून घे.
नाही आता नाही, आता करतच नाही बिलकुल आता.
मग काही घेवायचं आहे का तुले? काही घेवायचं असेल तर ते घेऊन घे. शॉल गिल घेतं का?
शाल नाही, काय करू मी शालचं? नाही पाहिजे, राहू दे.
स्वेटर, स्वेटर घेऊन घे, चल स्वेटर घेऊन घे एक एक, चाल बरं, एक आईसाठी घेऊन घे, एक तुझ्यासाठी घेऊन घे ना आराध्यासाठी घेऊन घे, चाल बरं स्वेटर घेऊन घे चाल.
स्वेटर चला मग शाल बी घेऊनच घेतो मग दोन, एक आईसाठी आणि एक मायासाठी. हं?
हा तर मग आता कशी घेतो म्हणतो, चल घेऊन घे.
कोणाला सांगून द्या ना गाडी काय म्हणा.
कोण आले सांगू, राहू दे, हाय गाडी इथं काही नाही होत, लोक आहे, चल.
ठीक आहे मग चला.
<laughs> या या भाषे साहेब या. कुठं गेली मग बहीण? आज माई शांताबाई नाही आली बुवा. आज पोराले सोनीले पाठवलं वाटते. हा थंडीची खरेदी कराले. हा हाय हाय आपल्या दुकानात एक नंबर स्वेटर आहे मस्त. माणसाचे आहे, बायाचे आहे, लेकराचे आहे. आपल्या आराध्याला नाही आणलं का? आराध्याला आणले पाहिजे होतं. हा मस्त बोलते बटी.
थंडी किती पडून राहिली मामाजी, थंडी लय पडून राहिली ना, म्हणून मग आराध्याला नाही आणलो आम्ही. हाय आई आहे, आई जवळ आहे आराध्या, दोघे आई आजी नातने मस्त राहतेत ना. हो.
अरे घेऊन येते भाषे साहेब, घेऊन येते. लेकराले बी फिराले मजा वाटते थोडीशी. आपण इथून टोपरं सुटर सगळं दिलं, मोचे सगळं दिलं असतं, थंडीच नाही लागत मग.
नाही मामाजी, ते कनी लय एका ठिकाणी बसतच नाही, तूर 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 इकडे तिकडे पळते. आता त्याच दिवशी मामाजी एक वेळा तिला घेऊन आलो ना मी, मी गेलती पार्लर मध्ये, तर अशी बाहेर निघून चालली गेली, तर मग यायचं लक्ष गेलं म्हणून बरं झालं, नाही तर ते आता हा आपल्यापाशी नाही राहिली असती, कुठं गेली असती काय गेली असती काय माहित बाबा. असं होते मामाजी, म्हणून कधी तिले ह्या वेळेला आता आणलंच नाही तिले. म्हटलं आई तुम्ही सांभाळा म्हटलं, आम्ही बाद खरेदी करून येतो म्हटलं.
अरे बोटी अशी आहे काय? हा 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 हो तशी लय नटखट आहे बटी, नटखट आहे. मस्त इकडे तिकडे इकडे तिकडे अशी चालतच राहते. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
दाखवा मग मामाजी, मस्त हिच्यासाठी दाखवा एक स्वेटर, शाल दाखवा, आणि आईसाठी दाखवा एक स्वेटर शाल, आणि आराध्यासाठी स्वेटर.
बरं बरं ठीक आहे. शॉल तर आपल्या समोरच्या दुकानात आणतो मी. मग स्वेटर दाखवतो. ठीक आहे, 2 मिनिट 2 मिनिट फक्त वाट पहा, 2 मिनिटात येतो शॉल घेऊन.
आणा आणा मामाजी, आरामात आणा आणा. गौरी तुले जराशी अक्कल नाही, पण मग म्हणतो गोल्याजी बोलते, मग गोल्याजी बोलत राहते, तू करता बोला चुकते म्हणून तुले मी बोलतो.
आता काय केलं हो म्या? आता मी इथं चुपचाप उभीच तर आहे मी ना, काय केलं का म्या? काय झालं काय? बोलून राहिले तर बोलते म्हणता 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 बोलून काय नाही राहिले, काय केलं मी?
एवढं सगळं सांगायची काय गरज होती? अरे त्या थांबत नाही, तू तू राहील, मी पार्लर मध्ये गेलती, तिथून निघून गेलती, आपल्या जवळ नाही राहिली असती आणि म्हणून आईजवळ ठेवलं, एवढं सांगायची गरज होती? सांग तू, गरज होती का एवढं सांगायची?
मग काय झालं सांगितलं तर? काय बिघडलं काय? खरं ते खरं.
पण एवढं बोलायची गरजच नाही राहत गौरी, जेवढं चुपचाप राहशील ना तेवढं चांगलं. हाय बा ठेवलं हाय आईपाशी, नाही आणलं तिला. मी म्हणलो थंडीच्या यानं नाही आणलो, आणि तू समोर अशी बोलली का तू तू राय म्हणून नाही आणलो. मग म्हणतो बोलते बोलते.
ठीक आहे ठीक आहे, आता नाही बोलणार.
आता नाही बोलणार वाली मले पाडतो दातावर, मग म्हणतो आता नाही बोलणार.
आता मग बोलतच राहन काय आता? आता आज एन्जॉय करायसाठी आणलं ना तुम्ही बोलायसाठी, आता घरी जाईपर्यंत बोलतच राहन काय आता? राहू द्या मग, काही घ्यायचं नाही, स्वेटर घेता चालली मी.
आता नाही बोलत, आता नाही बोलत बा, आता नाही बोलत. आणि घेऊन घे स्वेटर घे, शॉल घे, घेऊन घे सगळं, चल मग.
पा भाषे साहेब, पा अशा शाला आहे आपल्यापाशी, एकदम गरम, थंडी बिलकुल लागणार नाही, मस्त झकास बोलतो.
पाय ना गौरी, तू पाय ना तुझ्या पसंतीनं निवड बरं.
कोणती हो गोल्याची? हे लाल घेऊ का हे आईसाठी? मग जमन हे लाल नाही.
घे बा तुझ्या पसंतीनं पाय, तू कोणती घेवाची तुली आहे, आईले घेवाची आहे, तू घे तुझ्या पसंतीनं, मला काय विचारतो?
सांगा ना, थोडस सजेस्ट करू शकता तुम्ही की हे घे, हे चांगली वाटतं ते चांगली वाटतं, असं तसं काही बोलू शकता ना.
मी काय बोलू आता, घे तुझ्या पसंतीनं, तुला आवडन ते.
बरं, कोणती कोणती? एक काळी आणि एक ही काळी मी माझ्यासाठी घेतो आणि हे लाल आईसाठी घेतो.
ठेवू का मग साईडनं काळी आणि लाल?
हा मामाजी, हे साईड न करा, हे काळी एक लाल एक. गोलेजी थोडस सांगत बी नाही काय, हे नको घेऊ, हे चांगली दिसते असं तसं. मी घेतो म्हणा, माझ पसंतीनं घेतो, पण थोडस सजेशन पाहिजे थोडस, तर तसंही नाही.
काय एवढं विचारपूस करतो आणि काय एवढा घंटा लावतो एकच गोष्ट घेवासाठी, घे फटाफट ना चाल.
असं फुकट घ्यायला लागते का पैसे द्यावा लागते ना? काही बी घेऊन उचलून चालू जावा का? काहीतरी बोलता तुम्ही, काय बातच घेऊ पाहत नाही काही नाही, घेऊनच घेता काय?
हे पहा, हे स्वेटर घ्या ना तुम्ही, एकदम मस्त, याचा लुक बी चांगला येते आणि थंडी बी लागत नाही.
मला तो हे गडद कलरचे ब्लू तो हेच आवडलं मला, हे माझ्यासाठी घेतो आणि हे आईसाठी घेतो.
हो हे घेऊन घे, तसं आईले अशा कलरचं स्वेटर कधी घेतलंही नाही.
बरं मग हे दोन फायनल काय?
हो मामाजी, मा हाती आहे आणि याच्या हाती आहे, हे दोन फायनल. आता लेकराचं दाखवा लहान पोरीचे.
हे पहा, हे तीन कलर एकदम मस्त परफेक्ट.
कोणता कलर घेऊ हो गोलेजी? आता आराध्यासाठी तरी सांगा. मला हा लाल लाल कलर घेऊ का? आवडला मला लाल लाल कलर.
हुड हिट लाल लाल कलर, या फिकट गुलाबी मस्त आहे.
मग फिकट गुलाबी ठेवता काय?
हो मामाजी, फिकट गुलाबी द्या पॅक करून आता हे सगळं, दोन शाल, दोन लेडीज स्वेटर, एक हे पोरीचं स्वेटर.
बरं बरं ठीक आहे.
पार्वती कशी आहे हो ये गंगा? काऊन व कमला काय केलं तुला तिले? तिनं तुले नाही म्हणतो, तिच्या इथं वावरात आहे ना शेंगा, तरी शांताबाईच्या वावरात आली शेंगा तोडाले. चाल म्हटलं तर कोण चाल म्हटलं तर काय येऊनच जावं काय? हा चुप चुप राह, काही जाऊ दे ना, चुप राह ना कमला, चुप राह ना. असं नाही म्हटलं तिनं का माया तर वावरात आहे हो, मा वावरातल्या तिथं मस्त भरल्या, चला ना माझ वावरात तोडू. असं नाही शांताबाईनं चालव गंगा म्हणलं तर पटकन मागं मागं आली ना, अशी लबड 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 तोडून राहिली शेंगा, जसं काय हायच नाही तिच्या वावरामध्ये. हा अशी आहे कशी म्हणजे चुप राह ना का कमला गंगा, चुप राह ना. आपलं ठेवू आणि दुसऱ्याचं खाऊ अशी आहे. असं मग तू या वावरात आली का मी आपलं ठेवू दुसऱ्याचं खाऊ आली? मा वावरातल्या शेंगा पोच्यात आहे भराच्यात आहे, चाल ना दाखवतो तुले. मोठी सांगून आली तर तू या वावरात, तुले तर वावर आहे वा. माया वावरात नाही आली पण शांताबाईच्या वावरात तर आली. चाल म्हटलं तर तुझ्या आता वावरात आहे ना तूर, मग त्या वावरात नाही नेली आम्हाला असं म्हणतो मी. मग आली तर चाल म्हटलं शांताबाईनं म्हणून आली. मा वावरातले पोच्यात आहे भराच्यात आहे, तुझ्या वावरात आहे म्हणतो, काऊन गोष्ट बदलत? तुझ्या इथं वावरात आहे, तुझ्या इथं वावर आहे ना, त्या वावरात नाही टाकलं का तूर? पेराले जोर येते का जीवावर येते का पेराले, म्हणून दुसऱ्याच्या वावरात धुंडता का तुम्ही? आली तर तुम्ही तर लबड लबड तोडून राहिली, तू काय बसली आहे काय? हा झाल्या का हो तोडून? झाल्या शेंगा तोडून तर चला चला घरी पटपटा, झाले असं तोडून तर वावरात बसून काय करता? चला गंगा चालवा, झाले का तोडून? चल कमला चालवा. नाही शांताबाई मलाच म्हणतो तू का गंगा तूच बोलत नको जात जाऊ म्हणून. आता विचार बिमला ताईले विचारा विचार आणि हे पार्वतीले विचार, कोण सुरुवात केली? हे मागून माया मागून माया चिवडा करत होती, मा गोष्टी करत होती मा मागून, काय गरज आहे तिला येवाची नसन तसं. इले हिच्या वावरात आली का मी? हिच्या पोटात दुखून राहिले एवढं तर सांग ना पार्वती बोलत होती ना हे पार्वती चुप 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 करत होती तिले, तरी मी हिच्या मागं उभी होती तरी हे बोलतच होती. बरं ठीक आहे, कोणी कोणाला बोललं झालं, दोघी एकीमेकीला बोलल्या ना, आता झालं ना, संपलं ना, सरू द्या. चला चला घरी चला बरं, बाकीच्या कुठे बोलावं त्याले, चला घरी, झालं असं तोडून. खरेदी करायला आले होते वाटते ना, काही कार्यक्रम आहे का? लय सारं घेतलं ना, काय काय घेतलं तर बाबा? हा लग्नाचा वाढदिवस घे असन नाही गोले भाऊजी? नाही लग्नाचा वाढदिवस असन म्हणून आले दोघं जण घुमा फिराले खरेदी कराले. हा अरे गोल्या लग्नाचा वाढदिवस आहे का? हा मग काय पार्टी गिरती बा? आता किती वर्ष होत आले त्या लग्नाला तर, हा एकही लग्नाचा वाढदिवस साजरा केला नाही.
नाही नाही मावशी, तसं काही नाही आहे, लग्नाचा वाढदिवस की काही नाही आहे, ते आम्ही असंच थोडंसं हे थंडीचे कपडे घेवायचे होते म्हणून आलो.
मावशी म्हणतो काय रे मुले, त्या मायापेक्षा मोठे आहो ना मी, मोठे आहे मन मला, मोठे आहे, मोठी माय म्हण नाही तर मोठी माय. <laughs> हा मावशीवाल्या.
अरे हो हो हो, मोठे आहे मोठे, मावशीचे ते मा तोंडात हे काही नाही, काही काही आहे नाही, हे सहजच आलो आम्ही घुमा फिराले.
हा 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 सहजच आले घुमा फिराले. आणि पोरगी कुठं आहे?
आहे ना ते आईसोबत आहे ते.
हा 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 काय काय घेतलं मग गौरी? काय काय घेतलं? काही नाही मोठी आई, स्वेटरच घेतले, दुसरं काही नाही. शॉल घेतली आईसाठी, मासाठी आणि स्वेटर घेतले. हा बस स्वेटरच. आता स्वेटर घेऊन ना मग घरी काय काही दवाखान्यात गेलती का दाखवायला, चेकअप करायला? नाही, दवाखान्यात की नाही, दवाखान्यात 2 महिन्यानंतर. आता थोडी मोठे हे घेवासाठीच आलो होतो आम्ही. स्वेटर नव्हते, शाल नव्हते, तर हे घेवासाठीच आम्ही आलो होतो. किती रुपयाचं घेतलं गौरी स्वेटर? 500 500चे, 500चं माया, 500चं मा सासूचं आणि शाला झाल्या 400 400 रुपयाच्या. आणि आराध्याचं स्वेटर पडलं 400 रुपयाचं. माय बाई, हा मोठ्या इथं स्वेटर 500 आणि लहान स्वेटर 400. बापा, लहान लेकराचे कपडे मोठे महाग राहायचे काऊन तर हा मोठ्यापेक्षा.
त्याच्यामध्ये कारिगिरी राहते ना मोठी आई, लहान लेकराच्या कपड्यामध्ये लय कारिगिरी राहते. आणि मोठ्या आईचे कपडे आहेत असे जास्त नाही, साधे सुधे बनवत तयार होते, म्हणून ते भाव जास्त वाढवते लहान लेकराच्या कपड्याले.
हो का रमा, घे ना मग मस्त एक तिखट वखट बनव बरं मस्त भाजी पाव 2 प्लेट. हो हो आता बनवतो.
मोठे आई आता घुमा फिराले काही घेवाले आलो होतो, तर काय म्हटलं कोणत्या दुसऱ्या हॉटेलात जावं, तेच दुसऱ्या हॉटेलात गेलं तर काय समोसा वडा आणि भाजीपाव, दुसरं काय. तर म्हटलं दुसऱ्याला पैसा दिल्यापेक्षा काहून नाही आपल्याच गावात आपलाच पैसा आपल्याच गावात, म्हणून मी मोठे आई तुझ्याच ठेल्यावर आलो.
हा बरं केला, आपला ठेला मोठ्या मोठ्या हॉटेलले मागं ठेवते, एवढी टेस्टी आपली पावभाजी आहे मग.
म्हणून मी म्हटलं गौरीले, गौरी आपण मोठ्या रेस्टॉरंटमध्ये नाही जाऊ, मोठ्या हॉटेलमध्ये नाही जाऊ, आपण इंदिरा मोठ्या आईच्याच ठेल्यावरून आपण पावभाजी खाऊ म्हटलं. तिथे खाल्लं काय नाही, ते खाल्लं काय, एकच आहे तो, इथं हॉटेलच होय, लहान हॉटेल, उघड हॉटेल आहे, पण हॉटेल तर होय असं म्हटलं मी. इले तो तयार झाली, ठीक आहे म्हणे बोलायची.
हा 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 बरं केलं बरं केलं. आता बनवते बरं. रमा उठलीच नाही का? बनव ना पटापटा. हो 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 बनवतो बनवतो बाई, मी तुमच्याच गोष्टी ऐकून राहिली. आता बनवतो मस्त स्पेशल पावभाजी.
कशी लागली गौरी? हा
काय
पावभाजी पावभाजी म्हणतो, कशी लागली?
एकच नंबर. आताही मा तोंडातून स्वाद नाही गेला गोल्याची. इंदिरा काकूच्या, काकू म्हणतो मोठ्याच्या हातची पावभाजी, आहा हा हा, एक नंबर होती खरंच गोल्याची.
मग तू काय म्हणत होती हॉटेलमध्ये चला समोसा खाऊ, अरे काय राहते त्या समोस्यामध्ये आलू? हा त्याच्यापेक्षा तर मोठ्या आईच्या ठेल्यावरची पावभाजी खाऊन आनंद झाला, स्वस्त तर स्वस्त नाही.
हो खरंच मस्त लागलं. पण आता कधी येत जाऊ ना आपण गोल्याची इकडे, तर मोठ्याच्या ठेल्यावरची पावभाजीच खात जाऊ, बाकी काही नाही. हा
ठीक आहे चला आता पटोपटो. आता अजून काही घेवायचं आहे का तुले? अजून काही बाकी असेल तर आताच घेऊन घे जाता जाता. गाडीपाशी चाल पटकन आणि बस आता डायरेक्ट घरी.
नाही काही नाही, चला डायरेक्ट घरीच चला आता.
काहीच नाही घेवायचं आहे, फक्त हे स्वेटर आणि शाल हेच घेवायचं होतं. काय काय ड्रेस घे घेशील तर घेऊन घे ड्रेस, नाही तर एखादी साडी.
ड्रेस नाही, ड्रेस घालतो का मी घरी? कोणत्या कार्यक्रमाला घालतो तेव्हाच. आणि साडी तर आता दिवाळीत असतं दोन दोन घेतले, आता काय अजून?
आता म्हणतो संक्रांती येऊन राहिली ना समोर, तर संक्रांतीसाठी घे म्हणतो एखादी, घेऊन घे, शिवाले टाकून दे ब्लाऊज.
टाइम आहे ना अजून.
काय टाइम आहे? एक महिना, एक महिना जावाले कोणता टाइम लागते? घेशील तर घेऊन घे गौरी. हे पाय आता घे म्हणतो तुले, मग म्हणशील घेऊन देतो, मग नाही घेऊन देणार मी. आता घेशील तर घेऊन घे.
नाही राहू द्या, चालेल. हे दिवाळीच्या नव्यास्त नव्यास्त साड्या आहे, तेच घालन ना.
चाल मग नाही घेत तर आता डायरेक्ट घरी. काही खावायचं आहे का? काही आराध्यासाठी घेतं काय खावाले?
आराध्यासाठी काय घेऊ? गोड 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 नुसतं. आता आई बाजारात येते तेव्हा तर आणते आई, नाही काही नाही घेत, राहू द्या चला. खातच तर राहते तशी बी बिस्किट चॉकलेट हे ते, काय घेऊ तिच्यासाठी, राहू द्या.
बरं चाल.
गोल्याजी दोन प्लेट घेऊन गेले पाहिजे होती पावभाजी आईसाठी आणि बाबासाठी.
न आई का आई बाबाले पावभाजीची इंदिरा मोठी आई तर कधी बी वाचली तर आणून देते आईले, आई खाते बाबा बी.
हा हो आणून तर देते म्हणून.
मग चाल आता सीधी आपल्या गाडीपाशी आणि गाडीवर बसून सीधा आपलं गावले. हं?
हो चला.
हे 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 पोरा थांब. हा तूच तूच चष्मेवाला इकडे.
काय झालं बा काका, काय केलं मी बाबा?
अरे बाबू इथं गाडी होती ब्लॅक ग्रीन कलरची, दिसली तुले? कुठं कुठं गाडी, गाडी कुठं हिची? इथं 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 इथंच ठेवली होती मी.
मला नाही माहित काका, मी तर आताच आलो इकडून, माझ्या शाळेतून मी तर आताच इथून गेलो, इथं नाही होती गाडी कोणती.
हा इथं गाडी नव्हती? अबे मी इथंच ठेवली होती, इथंच पार्क करून ठेवली होती मी लॉक करून, आणि आम्ही दोघं तिकडे गेलो खरेदी करायला. इथंच इथंच ठेवलो होतो मी.
मला नाही माहित काका, मला घरी जाऊ द्या, मला लय जोरानं लागली, मला घरी जाऊ द्या, मला नाही माहित तुमची गाडी इथं होतीच नाही.
हत लेकाचं मा भिंत गाडी इथंच ठेवली होती ना मी, इथंच ठेवली होती ना. गाडी कुठं गेली? मा भिंत चाबी तर माझ्याजवळ आहे.
तुम्हाला पक्क याद आहे गोल्याजी का तुम्ही इथंच गाडी ठेवली होती, नाही तर दुसरीकडे ठेवली असेल तर? आणि पाहता इथं.
अव बैचांदा माय गौरी, इथंच गाडी ठेवली होती मी. तुला याद आहे ना? तुला याद नाही का? तू बोलली इथं गाडी ठेवली आणि तू म्हणत होती चाल आपण, चाला आपण आराध्यासाठी खेळवणे घेऊ इथं. हे पाय दुकान खेळवण्याचं, खेळवणे घेऊ. मी काय म्हटलं होतो, तिकून आल्यावर घेऊ, इथंच गाडी आहे म्हणून इथंच खेळवणे घेऊन इथूनच चाललो होतो म्हणून. आता अजून सगळीकडे वागवशील का म्हणून असं म्हटलं नव्हतं का मी? इथंच नाही ठेवली होती, इथंच ठेवली होती ना.
अमाय हो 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 गड्या, खेळण्याचं दुकान मी म्हणत होती खेळणे घेतो म्हणून, हो गड्या इथंच ठेवली होती, मग गेली कुठं? आणि चाबी, चाबी तर तुमच्या जवळ आहे काय ना? लॉक नाही केली होती का तुम्ही गाडी? हा बरोबर आहे, मग गाडीला चाबी लागली असन, कोणी आलं बसलं ना भुरकून चाललं गेलं, घ्या एवढ्या मायगा मोलाची गाडी.
चाबी मा खिशात आहे गौरी, चाबी मा खिशात आहे, चाबी मा जवळ आहे, लॉक केलं होतो मी गाडी, मग कसं कोणी घेऊन जाईन?
हो मग कसं आता, आता कसं करता? चला इंदिरा मोठ्या याच्या ठेल्यावर.
कायले इंदिरा मोठे याच्या ठेल्यावर कायले आता? आता इंदिरा मोठे जासूस आहे हाय काय? आपली गाडी ढूंढून देईन काय?
मग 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 काय करता हो मग आता? आता गाडी गेली एवढी मोठी, तर आता बाबाही कल्ला करन, आई बी कल्ला करन, आपण जाऊ बी कसं? हं?
आता काही नाही, आता चल डायरेक्ट आपण पोलीस स्टेशनला जाऊ, तिथं कंप्लेंट करू आणि बस. मग ते पोलिसाची जिम्मेदारी, आपली गाडी भेटणच. गाडी नंबर, लायसन सगळं आहे मापाशी. गाडी कोणीच काही करू शकत नाही आपली.
हो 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 हो, चला चला चला, पोलीस स्टेशनला जाऊ अन बातच कंप्लेंट करू ना, तर बातच भेटून जाईल गाडी आपली. चला.
असं असं गाडी चोरी गेली. हा, किती वेळ झाला?
आता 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 एक घंटा पहिले साहेब, एक घंटा पहिले.
असं असं म्हणजे एक घंटा झाला काय? गाडी चोरी जाऊन एक घंटा झाला आणि एक घंट्याच्या नंतर तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये आले. एक घंटा काय केलं, कुठं फिरले?
साहेब मी तसा नाही म्हणत. मी गाडी पार्क केलो, लॉक केलो एक घंटा पहिले आणि मी मार्केटात गेलो खरेदी करायला. गाडी सगळ्या इकडे काय फिरवा म्हणून गाडी तिथं लॉक करून पार्क करून ठेवली. हं? मग तिकडून आलो एक घंट्याच्या बाद, पाहतो तर गाडी गायब. असा म्हणतो मी. मी लगेच गाडी दिसली नाही, लगेच मी पोलीस स्टेशनला आलो कंप्लेंट करायला. लिहा माई कंप्लेंट लिहा तुम्ही, माई गाडी चोरी गेली आणि आज संध्याकाळपर्यंत माई गाडी भेटली पाहिजे.
संध्याकाळपर्यंत भेटली पाहिजे म्हणजे का बाबाजीचा मोठ होय काय? कुठं पाहू मी? थोडा तर टाइम लागणच का नाही? हं? का मला माहित आहे काय कोणा नेली गाडी? तर मी जाऊन सीधा आणू तुझी गाडी. काही बोलतोय का?
कुठं पाहू म्हणजे साहेब, करा ना तुम्ही इन्व्हेस्टिगेशन आणि टीम लावा ना तुम्ही इकडे तिकडे पुरे शहरामध्ये. माई गाडी लवकरच मला ढूंढून द्या. नंबर प्लेट देतो मी, नंबर देतो मी, लाईन्स सगळं आहे मापाशी.
हा बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. गाडी कुठं पार्क केली होती? नो पार्किंग मध्ये पार्क केली होती काय?
नाही, तिथं कुठंच लिहिलं नव्हतं नो पार्किंग म्हणून. आपले एका दुकान होतं, खेळवण्याचं दुकान, त्या दुकानासमोर मी पार्क केलो.
हा बस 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 बस. मग दुकानासमोर गाडी पार्क करायची जागा राहते काय तेवढं सांगा तुम्ही. हं?
होती तिथं जागा साहेब, तिथं जागा होती, मी तिथं उभी केली गाडी.
ते जागा EMC ची होती माहित आहे? EMC ची रोडवर तुम्ही गाडी पार्क केली असेल बरोबर? येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्यावर, बरोबर?
बरोबर साहेब, दुकान रोडवरच आहे, दुकानाच्या समोरच रोडवरच मी गाडी पार्क केली. मला असं वाटलं का खरेदी करून तर येणं जाणंच आहे, अजून कोणत्या सुलपात नेऊन घालू गाडी म्हटलं, म्हणून तिथं उभी करून दिलो.
बरोबर. ते गाडी तुमची नेली उचलून, गाडी उचलून नेली. तुम्हाला पत्ता देतो आणि त्या पत्त्यावर जा आणि गाडी काय बोली आहे, काय पैसे भरा लागते, काय करायला लागते ते करा आणि गाडी सोडून घेऊन जा जा.
उचलून नेली म्हणजे साहेब कोण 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 होय उचलून नेली? आता त्याला जेलात टाका.
जेलात टाकताच येत नाही बाबू. तर EMCच्या जागेवर गाडी पार्क केली तर ते लोक गाडी उचलून घेऊन जातात आणि ते सांगत नाही. उचलली गाडी टाकली का घेऊनच जाते. मग तुम्ही ढुंढत ढुंढत पोचता तिथं. तुम्हाला समजत नाही गाडी कुठं पार्क करायला लागते कुठं नाही करायला लागत, हे तुम्हाला समजत नाही गाडीवाले. नो पार्किंग मध्ये बी तुम्ही पार्क करून ठेवता, जिथं जागा नाही, येणाऱ्या जाणाऱ्याची रस्ता आहे तिथं बी तुम्ही पार्क करून ठेवता गाडी. आणि मग काय होते, ट्रॅफिक वाढते. ट्रॅफिक वाढल्यानं काय होते, ऍक्सिडेंट होते. समजलं? म्हणून ते गाडी तुमची अवैध ठिकाणी उभी दिसली तर ते लोक गाडी घेऊनच चालले जाते. काही करा मग तुम्ही तुम्ही जा आता तिथं, किती पैसे म्हणते भरा आणि तुमची गाडी घेऊन जा, नाहीतर राहू द्या तिथंच जमा करा तुमचं काय करायचं आहे तर.
हत लेकाचं असं झालं का साहेब? मग मग माझी गाडी अवैध ठिकाणी EMCच्या रोडवर खडी होती, उभी होती, तर म्हणून नेली का ते? बरं, मग कुठं भेटन आता मला गाडी ते?
आता मी पत्ता देतो, त्या पत्त्यावर जा, तुमची गाडी घेऊन या, घेऊन जा. पैसे भरा लागन रे बुवा, चिठ्ठी काढा लागन.
ठीक आहे ठीक आहे साहेब, जातो मी. पत्ता देऊन द्या तुम्ही, लिहून जातो मी. आणि धन्यवाद साहेब, आभार आहे तुमचे, thank you, तुम्ही सांगितलं.
काही बी लोक आहे मग हे तर सांगितलं नाही ना काही नाही, इथं आणून ठेवली गाडी आणि मग आपल्याला नाही माहित झालं कोणाला तर मग.
मग पाय तसेच करते ते लोक, तसेच करते. चुकी तर आपलीच राहते गौरी, चुकी तर माहीच आहे. मी चुकीच्या ठिकाणी पार्क केलो, मग आणली तर मग आता काय करतात, जेवढं दंड मागन ते द्यावाच लागन आपल्याला.
कोण कोण आहे? चला होता.
सर सर सर, हे गाडी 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 सर, माझी गाडी होय.
असं तुझी गाडी होय काय? समजत नाही काय पार्क कुठं करायला लागते, कसं करायला लागते? गाडी वापरणं समजते आणि कुठं ठेवा लागते, कशी चालवा लागते समजत नाही काय? नाही समजत ना मग कायले चालवता?
सर चुकी झाली सर, चुकी झाली. मी घाई गडबडी गडबडीत मी तिथं पार्क केली, चुकी झाली सर. पार्कची जागा नव्हती ते पण सर, तिथं लिहिलं पण नव्हतं नो पार्क म्हणून, म्हणून मी म्हटलं आता सध्याची ठेवतो इथं, मग लवकरच येतो जातो म्हटलं, म्हणून सर थोडीशी चुकी झाली सर. यानंतर अशी चुकी नाही होणार सर. देऊन द्या माझी गाडी, देऊन द्या सर, गाडी देऊन द्या, दूर जावं लागते.
नो पार्किंग जरी नाही लिहिलं तरी आपल्याला बुद्धी नाही काय? तो जो रस्ता आहे, वाहता रस्ता आहे, वाहने जात आहे येत आहे आणि आपण तिथे मधात गाडी उभी केली, गुन्हा कोणाचा? आमचा की तुमचा?
आमचा आमचा सर, आमचाच गुन्हा आहे. आम्ही विचार करत नाही, कुठेही पार्क करून देतो, कशी धूमधडाक चालवतो. आमचाच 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 गुन्हा होते सर, आमचाच गुन्हा होते.
बरं बरं ठीक आहे, खूप कमी भेटतात असे आमचा गुन्हा मन कबूल करणारे. हा बरं ठीक आहे, घेऊन जा गाडी, 1000 रुपये द्या, गाडी घेऊन जा, बस पावती देतो.
सर सर लय होते हो सर, 1000 रुपये. 500 रुपयाची पावती फाडा सर, 1000 रुपये नाही आहे माझ्याजवळ. हे पण बायकोले खरेदी करून दिली तर त्याच्यासाठी सर 500 रुपयाची पावती फाडा सर. जमून टाका, जमून टाका सर, 500 रुपयात जमून टाका.
नाही जमत, 1000 रुपये म्हणजे 1000 रुपये, 1000 रुपयाचीच पावती आहे, 500ची नाही.
पहा ना सर, पहा ना एकदा, पैसे नाही हो सर माझ्याजवळ, पैसे नाही या म्हणून म्हणतो. असं चालन का मग? उधार ठेवता काय? उद्या आणून देईन मी.
आम्ही तर काही मी विकायला बसलो काय? उधार ठेवतो का वाल्या? बरं चल दे 500 दे, 500ची पावती देतो.
द्या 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 सर, 500ची पावती द्या द्या. धन्यवाद सर, धन्यवाद, तुम्ही 500 मान्य केलं, मानले, मग गाडी दिली मुले. धन्यवाद सर, धन्यवाद.
बरं बरं ठीक आहे, यानंतर लक्षात ठेवा, नो पार्किंगमध्ये गाडी पार्क करायची नाही, रस्त्यावर गाडी पार्क करायची नाही, सिग्नलवर थांबायचं, हेल्मेट घालायचं, रॉंग साईड गाडी चालवायची नाही, स्पीड कमीत कमी असला पाहिजे, ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा.
ओके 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 सर, ठीक आहे, मी एवढं हमेशा ध्यानात ठेवून आता.
अरे बाबा, आई कधी येईन? आता आठवण येते माझ्या, मला आईची आठवण येते. कधी येईन आई बाबा? येईन ना बाई, आता येते ना. आता त्याला उशीर होते, तुझ्यासाठी काही खाऊ आणतील म्हणून उशीर होते. येईनच आता. रात्र बी नाही झाली तरी तुला आठवण आली वा आईची. हं? आठवण आली आईची. कधी येईन आई बाबा? मला नाही नेलं ना. आपण गेलतो का नाही वावरात? गेलतो ना, श्रावण बी होता नाही? कशी मजा आली, आली ना मजा मस्त. हा मस्त. काय तो काय केलं आपण वावरात? हं? काय केलं?
तू त्या शेंगा तोडल्या.
आहे का नाही, तुरीच्या शेंगा तोडल्या मस्त. आता येते ना आता आई येईन बाबा येईन. पाय आले बाबा, आई आले.
बाबा तुम्ही आले?
हो रे बाळा आलो.
आई तुम्ही आले?
हो महाराज आली. तू कुठे गेली होती आजी संग?
शेतात गेली होती आजी संग. तू इथं शेंगा तोडल्या जा. आया गोई, तू इथं शेंगा तोडून शेतात गेली होती मी.
अरे बापरे, शेतात गेली होती. अरे वा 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 वा, छान आहे माझी पोरगी, हुशार आहे माझी पोरगी.
उतारा उतारा पोरगी उतारा.
किती आठवण करून राहिली होती रे ते आई बाबा कधी येईन? मला आईची आठवण येते म्हणे. हं? आणि तुम्हाला एवढा उशीर लागला?
काय सांगू आई, याच्या एक घंटा पहिले आम्ही घरी पोहोचून गेलो असतो.
मग काय झालं तर मग काऊन नाही पोहोचले तर मग घरी? एवढा उशीर काऊन झाला तर?
आई हे पाय, एका दुकानासमोर गाडी उभी केलो आणि समोर गेलो. मग आपल्या लाला मामाच्या दुकानातून स्वेटर घेतले, तिथून स्वेटर घेतले. मग गौरी म्हणते भूक लागली, तिला भूक लागली म्हणून मग तिथं इंदिरा मोठे याच्या ठेल्यावर गेलो दोघंही, तिथं पावभाजी खाल्लो. वापस आलो तर पाहतो तर गाडीच नाही.
हो मग गाडी मग काय ना आले मग तुम्ही दोघे जण? आणि गाडी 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 कुठे तपास नाही केला गाडीचा?
केला आई, तपास केला. तिथून आम्ही मग डायरेक्ट पोलीस स्टेशनला गेलो आणि इन्स्पेक्टर साहेबांना सांगितलं की तुमची गाडी तिथं तिथं आहे. मग तिथं गेलो आणि गाडी 500 रुपये दिलो आई, 500 रुपयाची पावती फाडायला लागली गाडी सोडवासाठी. सोडवली गाडी, मग आलो बा, म्हणून टाईम झाला.
गाडी पकडली होती काय तर? काऊन सिग्नल तोडला असेल तू नाही?
नाही, मी MCच्या जागेवर पार्क केलं होतं दुकानाच्या समोर. तिथं वाहनं येणं जाण्याचा रस्ता आहे तो, तिथं पार्क केलं होतं मी नो पार्किंगमध्ये, म्हणून त्यानं माझी गाडी उचलून घेऊन गेले होते. तर मग त्या पोलिसानं मला दिला पत्ता तिथचा आणि मग गेलो तर सोडलो गाडी. मग 1000 रुपये मागे आई, 1000 रुपये. मी म्हटलं साहेब 1000 रुपये नाही म्हटलं, 500 आहे म्हटलं. तर दे म्हणे, मग 500 दे. मग 500ची पावती फाडलो आणि गाडी सोडून आलो. असं झालं आई.
तुलाच अक्कल नाही रे गोल्या. एवढ्या वर्षापासून ते तू गाडी चालवतो तरी तुला समजत नाही का पार्क कुठं करा लागते म्हणून? आणि ते हेमलेट बी घालत नाही तू.
आई कशी बोलतो तू? हेमलेट नाही म्हणत त्याले, हेल्मेट म्हणते.
हा काही बी म्हणो, पण ते घालत जाय तू. ते नाही घातलं म्हणजे तेव्हा बी पोलीस पकडते, माहित आहे? घालत जाय. आणि ते लायसन काय लायसन घरी ठेवतो, घरी काय करते ते लायसन घरी ठेवतो आणि डिक्कीत ठेवत जाणं, संग नेत जाणं, कुठे काम पडते. 10 वेळा सांगतो तुला तरी ऐकत नाही, मग असे भरणी येते.
राहू दे, जाऊ दे. घे ना तुझ्यासाठी स्वेटर आणलं गौरीनं, पाय दाखव ना गौरी, आईले स्वेटर दाखव ना.
हो दाखवतो. आई आवडलं तुम्हाला स्वेटर? ते निळ्या कलरचं माया आणि ते हे शेंद्र्या कलरचं पिवळ्यातून तुमचं.
हो स्वेटर बी चांगले आहे, दोनही चांगले आहे, मस्त आहे. एकच आहे नाही, फक्त कलर अलग आहे. ह्या मासाठी आणली का? ह्या पिवळा मासाठी नाही, हे निळा त्यासाठी काळपट.
आपल्या लाला मामाच्याच दुकानातून आणले आहे.
हो चांगले आहे ना दोन्ही. आणि ते आराध्याचं आहे काय, ते मस्त आहे, चांगले आहे दोन्ही मस्त आहेत. माल मस्त ठेवते, चांगला माल ठेवते तो. अजून काय आणलं? स्वेटरच आणले काय? आणि तुझ्यासाठी रे गोल्या, तुझ्यासाठी नाही आणलं?
नाही माहीत आहे हे जॅकेट मी घालतो हे. मग तुझ्यासाठीच पाहिजे होतं आणि हिच्यासाठी पाहिजे होतं.
ह्या शाला आणले काय? हो चांगले आहे ना, पतले पतले मस्त, अंगावर घेतला तरी काम करता येईल, चांगले आहे.
आई ते लालवाली तुमच्यासाठी, काळीवाली माझ्यासाठी.
असं असं, हो चांगले आहे. गौरी काय हे काळपट काळपटच कलर घेतली का हो? हे अशाच कलर आवडते का तुला? चांगले चटक चटक कलर घेत ना, साजरे चटकदार.
काही नाही होत आई, हे थंडीच्या असेच चालते. गडद कलर ना तर अजून थंडी कम लागते.
असं काही नाही व, थंडी कम लागते काय, थंडी कम लागते, काही बी घाल ना, थंडीच्या दिवसात थंडीच लागल.
बरं ठीक आहे मग. आता थकलो बा. गौरी धुतं का आता हातपाय आणि बनवतं का मस्त चहा अद्रक टाकून? हं?
हो ठीक आहे बनवतो.